शरद पवार यांच्या वक्तव्यामुळे राज्यातही पडसाद उमटले राज्यभरातून महिलांमध्ये संतापाची लाट उसळली आहे संताप्त महिलांनी शरद पवारांवर टीकेची झोड उठवली आहे पाहूया आपण महाराष्ट्रातल्या सर्व सुनांचं अपमान केलेला आहे कारण ही महाराष्ट्राची भूमी आहे तारा राणींची ही भूमी आहे सावित्रीमाईंची ही भूमी आहे जिजाबाईंची या सर्व सुना होत्या आणि यांनी समाजासाठी त्याचप्रमाणे स्वराज्यासाठी काय केलंय हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे या महिलांचा आपण अपमान करता आहात पुत्री प्रेमामुळे सुनेचा अपमान करतायत आपल्यासारख्या जाणत्या राजकारणांकडून ही अपेक्षा नव्हती त्यांचे सामाजिक क्षेत्रातलं असलेलं योगदान त्याच्यावर ते मत मागतायत खरं तर सांगू का फार मोठा धक्का बसला की खुद्द दस्तूर शरद पवार साहेबांनी हे वक्तव्य केलं कारण का हेच ते शरद पवार साहेब आहेत ज्यांनी महिला धोरण राबवलं सक्षमीकरण राबवलं महिलांना राजकारणामध्ये त्यांनी आरक्षण दिलं आणि तेच पवार साहेब आज काल बोलताना जे वक्तव्य केलं त्याची विसंगती आम्हाला दिसून आलेली आहे त्यामुळं लेकी लेकीसाठी शरद पवार हे दूतराष्ट्र झालेले आहेत हे सगळ्यांना दिसून आलेले शरद पवार साहेब एका ठिकाणी बोलत असताना सुनेत्रा वैनी पवारांना बाहेरची म्हणाले पवार साहेब आपण ही एका मुलीचे बाप आहात आणि तुमची ही मुलगी सुळेंच्या घराण्यामध्ये लग्न करून गेलेली आहे मग सुप्रियाताई सुळेंना कुणी बाहेरची म्हटलं तर ते तुम्हाला आवडेल का तुमची लेख म्हणजे बाहेरची आणि दुसऱ्याची लेख म्हणजे बाहेरची असा तुमचा न्याय आहे का